जर पोहोचलाच प्रश्न अधिवेशनामध्ये तर हा न्याय होण्यासारखा आहे आणि मला मालकाला अटक आणि न्याय दाबडतो मी तुमचे आभार व्यक्त करतो मला आज या ठिकाणी माझी व्यथा मांडायची आहे माझं नाव जनार्दन कुंडलिक पाटील कृषी मित्र आणि वृक्षप्रेमी अलग लक्षामध्ये तर माझी स्वतःची मालकीची स्वतःची जमीन सर्वे नंबर तेराचा दोन या जमिनीवर माझे म्हणजे वास्तव्य होता मी तिथं राहत होतो तिथे माझा झोपडा होता आणि ते झोपडा माझा असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली आयकर कंपनी त्या ठिकाणी आली आल्यानंतर त्या एक कंपाऊंडरचं काम ज्यावेळी सुरू केला तर ते कंपाऊंडरचं काम सुरू करत असताना त्या जमिनीची मापणी केली त्या मापणीच्या वेळी मी त्यांना विरोध केला काढाडून विरोध केला की बाबा ही जागा इकडे माझी आहे इकडे का तुम्ही मापणी करू नका पण कंपनीच्या पाठीमागे एक मोठा बल आहे त्यांना सर्व बाजूने बाजू आहे मी एक गरीब शेतकरी आहे मला कोणाचं बाजू नाही तर मी त्यांना विनंती केली तर ते सांगितलं नाही आम्हाला हे म्हणजे करायचं आहे आणि त्याही जबरदस्तीने कंपाऊंडचं काम करून घेतला कशाचा कंपाऊंडचा त्याला मी विरोध करून सुद्धा आणि कंपाऊंडचं काम केल्यानंतर मला त्याही सांगितलं की तुम्ही स्वतः सर्वे आणून तुमची जागा सिद्ध करा एकोणीसशे पंधरा चार एकोणीसशे शहाण्णव रोजी मी त्यांना प्रत्यक्षामध्ये भेटून मी सर्वेला अर्ज दिला सर्वेवाले जाऊन माणसांना भेटून त्याही त्याला विलंब लावा कसा म्हणजे सर्वेला विलंब लागेल असं म्हणून ती त्याहून त्यांनाही भेटायचे आणि ते सर्वे कॅन्सल करायचे ज्या ज्यावेळी सर्वे आला त्यावेळी ते हजर राहायचे नाहीत त्यावेळी ते हजर राहायचे नाहीत मग अठ्याण्णव सालामध्ये सर्वे झाला आयकल कंपनीचा आणि सर्वे झाल्यानंतर त्यांना ती माझी जमीन आहे ही सिद्ध झालं आणि त्या जमिनीमध्ये त्याही हायकर कंपनीने सतराशे एकोणनव्वद चौरस मीटर ही जागा त्यांच्यामध्ये सतरा गुंटाच्या पलीकडे जागा माझी त्याही म्हणजे घेतली जबरदस्तीने पण माझा त्याला पूर्णपणे विरोध होता आणि आता परत त्याला माझा विरोधच राहील आणि मी त्यांना सांगितलं की नंतर त्याही ते ज्यावेळी काम सुरू केलं त्यावेळी त्याही रात्री पोखरण वगैरे आणून ती झाडं तरी म्हणजे गायब केली पत्ता लागला नाही त्याही माझी सहा आंब्याची सहा झाडं आणि सागाची तेरा झाडं त्यावेळी तोडली तर तो मी त्यावेळी मामलेदारांकडे स्वतः अर्ज केला का एवढी माझी झाडं तोडली प्रत्यक्ष पाहणी करा पण मामलेदाराही त्यावेळी स्वतः टालाटाल केली ते काय त्या ठिकाणी जागेवर स्वतः बघून ते काही गेलेले नाहीत कारण याही त्यांना सांगितलं की तुम्ही येऊ नका असा त्यांचा काय असेल त्यानंतर दोन हजार अकरा साली परत सर्कल ज्यावेळी मोजणी करण्याकरता आला तेव्हा त्याही परत झाडं तोडले त्यांच्या निदर्शनामध्ये आली असं त्याही त्याच्यामध्ये म्हणजे लिखन केलेलं आहे कोणी सर्कल ऑफिसरांनी आणि त्याही झाडं तोडल्यानंतर मग प्रत्येक वेळी ते आमच्या वकिलाला भेटायचे हायकोर्टाचा निर्णय माझ्या बाजून झाला अलिबाग कोर्टाचा निर्णय माझ्या बाजून झाला आणि पनवेल कोर्टाचा निर्णय माझ्या बाजून झाला जागा माझी असल्या कारणाने त्यांना ते काही कुठे या मिळाला नाही मग मी त्यांना सांगितलं की मला माझी जागा पाहिजे अगोदर आमच्या जागा घेऊन आम्हाला भूमिहीन केल्यात आम्ही भूमिपुत्र सांगायला राहिलो आता शिल्लक आम्हाला भूमिहीन केल्यात आणि ते प्रत्येक आपण ही पुरुषीवर प्रमाणे त्यांचं काहीच नव्हता त्यांच्या लक्षात येऊन त्यावेळी ज्यावेळी मापणी झाली पंधरा चार शहाण्णवच्या नंतर म्हणजे ज्यावेळी अगोदर त्या मापणी त्याही ज्यावेळी गेली तेव्हा त्यांचे दोन सर्वे जागेवर होते एमआयडीसी चा कर्डक म्हणून होते आणि आयकलचा कदम म्हणून होते त्याही त्यांच्या निदर्शनात असं आणून दिला की जागा आपली नाही पण मोहाच्या पोटी एक गरीब शेतकरी आहे या नात्याने त्या जागा त्यांना त्याही खून केली तर तुम्ही गपरा इशारा केला जाईल तर तुम्ही गप्प राहा मग ते बिचारे त्यांचे नोकर असल्या कारण त्यांना बोलता आला नाही पण मी सुद्धा मापणी करून दिल्यानंतर सुद्धा ते बोलले ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही आणि नंतर मग ते त्यांच्या साहेबांच्या आमच्या वकिला वकिलांनी त्यांना नोटीस पाठवली नोटीस मग त्यांना आमची जागा खाली करून द्या त्यानंतर हीच केस आमची जेव्हा हायकोर्टामध्ये गेली तेव्हा श्रीनिवासांना सांगितलं की झाडांची तुम्हाला शिक्षा भोगायला लागेल एवढी तुम्ही झाडं तोडल्यात याची तुम्हाला शिक्षा बघायला लागेल आणि त्याला शेतकऱ्याला दोन तुम्हाला पैसे द्यावे लागतील तेव्हा त्यांनी त्या भीतीच्या फुटी तिथे तो, तो हो बोलला परत त्यांनी कोर्टालाही धागा दिला आणि कोर्टाचा त्यांना म्हणजे हुकूम असताना कोणत्याही प्रकारचं काम करू नये तर त्याही सगळ्या त्या वस्तू ज्या ठिकाणी होत्या त्या तुमच्या निर्देशात तुम्ही आणून दिलेल्या आहेत त्या फुटू दाखवल्यात ते जागा आता त्या जागेवर त्या वस्तू नाहीत त्या वस्तू लंपास केल्याने तिथे त्याही बांधकाम केला तिथे एटीपी प्राण आहे अलग लक्षामध्ये तर त्याही ती जागा म्हणजे अनाधिकृत वापर त्यांचा चालू आहे आणि त्यांना हुकूम असताना त्याही हे पण त्यांच्या वकिलाही के मान्य केलेलं आहे किंवा आमचं म्हणजे आम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला तुमच्या जागेमध्ये आम्ही अतिक्रमण आहे अतिक्रमण त्याही मान्य केलेलं आहे कोणी दोन्ही त्यांच्या वकिलाही अतिक्रमण मान्य केलं आहे आणि अतिक्रमण मान्य झाल्यामुळे त्यांना कोर्टाने दहा हजार रुपये दंड केलाय आणि माझी त्याची भरपूर दिशाभूल केली माझ्या घेतला आणि हायकोर्टाने त्यांना निर्णय दिला त्यावेळी हायकोर्टाने त्यांना सांगितलं का यांना एवढे तुम्हाला पैसे द्यावे लागतील त्यावेळी ते त्या ठिकाणी हो बोलले त्या पैसे दिले नाही ते असे होच म्हणतात तुम्ही आम्ही गेले का प्रत्येकाला हो म्हणतात तुम्ही देण्याची त्यांची काही माहिती येत नाही ते दुसऱ्याच आसरा घेतात आता असले पण थोडक्यात असं पडत आहे एमआयडीसीचा माझा कोणत्याही प्रकारचा वास्ता नाही माझा उतारा कट आहे मला एमआरडीसीला जमीन द्यायची दे नाही मला ते एमआरडीसी कायदेश अगोदर आमच्या जमीन घेऊन आम्हाला भूमिन केलेल्या आहेत आणि त्या टायमाला चे मुख्य साहेब पिंपळेकर साहेब त्याही स्वतः सांगितला काही जमीन पाटलांची त्यांची जमीन तुम्ही आता बांधकाम न करायच्या अगोदर त्यांना परत करा नाईक साहेब होते नाईक साहेबांनी सांगितला त्याच्यानंतर धारव साहेब एरिया मॅनेजर मापे एरिया मॅनेजर मापे याही त्यांना सांगितला काही त्यांची जमीन त्यांना परत करा मला त्याही बोलून सांगितला पाटील जमीन तुमचीच आहे असं त्याही मला एक लेटर सुद्धा दिलेला आहे तो लेटर तुमच्या निर्देशांना मी आणून दिलेला आहे आणि मला आता असं म्हणत आहे का आज आपला सरकार काय सांगतो का सरकार शेतकऱ्यांचा आहे खरंच शेतकऱ्यांचा आहे का याच्यावरून आपल्या लक्षात येतो का एका सामान्य माणसाचा आज एकाहत्तर वर्ष वय आहे आणि न्यायला तीस वर्षे लागली एवढी जर न्यायला विलंब होता तर तो न्याय तरी कसला म्हणून मी एक कृषी मित्र आणि वृक्षप्रेमी आहे मला काय आहे माझ्या झाडांची करण्या योग्य ती शिक्षा व्हावी कारण शेवंगाची झाडाची सुद्धा शिक्षा होतो आला काय लक्षात शेवंगाचा झाड जरी बिना परवाना तोडला स्वतःचा असला तरी त्याला शिक्षा होतो या इथे सागाची झाडं तोडलेली आहेत यांना काय शिक्षा हो होऊ नये असं माझं मत आहे आणि एवढा त्यांना म्हणजे शिक्षा व्हायला हो पाहिजे कोणाला कंपनीचे जे आहेत मालक मूल मालक त्याला अटक करावा आणि एम आर डी सी जर कोणी त्याला परवानगी दिली असेल त्याला सुद्धा अटक करायला काय हरकत नाही कारण का ते एवढे काही अज्ञान नाहीत जमीन न मापताना एवढं निदेशात कसा येत नाही त्यांना मापणी केली एम आली आयकालच्या आली होती ना ऐकलनी सांगितलं ना मग त्याही दोघाही संगम मताने हा पाप केलेला आहे आणि या पाप त्यांना तीस वर्ष दिला किती वर्ष दिलं ते आम्हाला सांगता येणार नाही पण ना ना ना। मला एकच म्हणायचं आहे का शेतकऱ्यांना सरकार सांगतात वरचे अधिकारी त्यामुळे मी एकनाथ खडसे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात याही त्यांना पत्रक पाठवलेले आहेत तर त्यांची जमीन मूळ शेतकऱ्याची जमीन त्यांना त्यांची भरपाई देऊन त्यांना परत करा त्यांच्या पण याला ते म्हणजे आपल्या आणि इथे आपले मामळेदार पण त्याही लेटर दिलेलं आहे कलेक्टरला लेटर दिलेला आहे प्रांतला लेटर दिला वारंवार मी प्रांतांना लेटर देतो आता मुंडके साहेब होते मुंडके साहेब त्यांना दोन लेटर पाठवले ते हजर राहिले नाहीत कोण एम आय डी सी आणि एवढी त्यांना म्हणजे काय म्हणतो मस्ती आहे आणि आता तिसऱ्यांदा त्याही लेटर पाठवणार आहेत कोण चांडक साहेब आता चांडक साहेब आहेत चांडक साहेबांना मी भेटलो तर ते काय सांगतात आमचं पुरुष बरोबर आहे ते कागदपत्र आणतात खोटी नाटी ना काय काय इथून परवाना काढला ते त्यांच्या परवान्याला काही अर्थ नाही कारण का जमीन शेतकऱ्याची आहे आणि का आपल्या सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय की शेतकऱ्याची जमीन जबरदस्तीने घेता येत नाही हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि मी वृक्षप्रेमी आहे माझ्याकडे किती झाडं आहेत मी प्रत्यक्ष माझ्या जागेवर जर तुम्ही बघितली तर तुम्ही मला खरंच हा वृक्षप्रेमीच माणूस आहे मला झाडे तोडलेला अतिशय दुःख झाला दोन दिवस माझा कुटुंब आम्ही जेवण केला नाही कारण का झाड माणसाचा एवढा चांगला आहे प्राणवायू आपल्याला एवढी झाडं तोरून आमच्या गावाच्या लोकांची तब्येत बिघडली कारण का प्राणवायू नाहीसा केला आला का पशु पक्ष्यांची त्या जेव्हा घरटे होती ती घरटे नाहीशी झाली त्याच्यात किरकोळ काही झाडं होती त्याची नोंद नसेल समजलं का ज्यांची नोंद आहे ते तरी मांड्य करायला पाहिजे होतं त्यांची नोंद आहे तर ते आणि आता परत पुन्हा झाडं झालेली आमची दोन हजार अकरा साली त्या ही तोडली ही स्वतः त्या सरकार साहेबांनी सांगितलं म्हणून असं त्यांचा जो अन्याय वाढता अन्याय या अन्यायाला कोणीतरी वाचा फोडावी अशी माझी नम्र विनंती आहे आणि मला एकच म्हणायचं आहे की त्यांना ताबडतोब सगळ्या चॅनलय दाखवून आयकल कंपनीचं फक्त मला आयकललाच पकडायचं आहे कारण एमारशीने त्यांना सांगितलं काही जमीन पाटलांची आणि त्यांना एवढं समजत ना अशी माणसं त्यांच्याकडे आहेत का प्रतिक्रिया दिली आहे मोठ्याला जी टीव्ही दिल हो दिल हो हो दिल ला दिली होती थी। परत सह्याद्रीला दिली होती म्हणजे ज्यावेळी मी यामध्ये होतो ना आझाद मध्ये उपोषण केला त्या टायमाला तिथे प्रत्येक दिलंय आणि इथे पण आपल्या दिलेली होती प्रतिक्रिया दिलेली आहे कंपनीकडे काय माग नाही मला एकच माझी एकच अशी इच्छा आहे का आता मला एकाहत्तर वर्ष वय झालेला आहे तर मला काय आम्ही म्हणजे भूमीही झालेली माणसं मला का म्हणणार माझी मला भूमी जरी परत मिळाली तरी मला भरपूर होईल मला ती भूमी माझी परत द्यावी नाही त्यांच्या खर्चाने काढून मला द्यावी कोणत्याही प्रकारचे एकशे एकोणचाळीस कलम लावून छान त्याही त्यांच्या काढून द्यावी कुणी आयकल कंपनीनी आणि माझं झालेली नुकसान भरपाई मानसिक मानसिकहानी शारीरिक आणि आर्थिक हानी जी झालेली आहे ती सांगासारखी नाही कारण आज तर तीस वर्ष मनुष्य ज्याआर लढतो तर आज माणसाला म्हणजे काय लागतो हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याकडे आपण जा साधा उतारा काळाचा असेल दोन रुपये सांगायलाच आहेत मी पुढे ना काय बड दोन रुपये सांगायला दोन रुपयाने कोणती गोष्ट मिळत नाही आणि त्यांना स्वतः सर्कलनी सांगितलंय त्यांना स्वतः सोनावणी साहेब अलिबाग म्हणजे जिल्हा अधिकारी त्याही सुद्धा त्यांना समज घातली प्रांत अफी त्यांना समज घातली आहे त्यांना प्रत्येक माणसाने समज घातले खासदार आमदारही सुद्धा त्यांना समजून घालून प्रत्येक समजाला त्या दुर्लक्ष करून ते आनंदाने उपभोग भोगीत आहेत आणि मला दुःखाच्या खाली टाकलेला आहे तर मला काय यामध्ये म्हणायचं आहे की मला म्हणजे लवकरात लवकर न्याय मिळावा तेही जर तुम्हाला जरी सांगितला कदाचित ते सांगायचं सांगण्यामध्ये पाठवायचे आहेत का आम्ही शेतकरीच म्हणायला तयार नाही याचा अर्थ ते किती खोटे बोलतात त्याचे बोलण्यावरून आपल्या लक्षात द्यायला पाहिजे तर ते काय बोलतात का आम्ही तुम्ही म्हणाल तर शेतकऱ्याकडे तुम्ही बसले कधी शेतकऱ्याची नावं तुम्ही चेक पाठवला कधी मग आता या सगळ्या प्रकरणावरती आम्ही कंपनीशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला परंतु कंपनीने कुठल्याही प्रकारची आमच्यासोबत चर्चा केली नाही परंतु आमच्याकडे अशी माहिती आहे की कंपनीच असं म्हणणं आहे की आम्ही संबंधित शेतकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला आता जमीन जी आहे ती आमच्या कंपनीच्या आतमध्ये आहे आणि ती जमीन आम्ही सुरक्षेच्या शेतकऱ्यांना परत देऊ शकत नाही त्या बदल्यामध्ये त्या जमिनीचा जो काय मोबदला असेल तो आम्ही द्यायला तयार आहे परंतु संबंधित शेतकरी त्या जमिनीच्या बदल्यामध्ये जमीनच मला हवी आहे असं असं प्रकार ना नाही बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात जेवण निवांत कोण झाले ते फक्त बोलण्यामध्ये पटायत आहेत समजलं का त्या ते असे बोलतात त्यांच्या लक्षात द्यायला पाहिजे होता आज एमआरडीसी स्क्वेअर फुटला काय भाडा आहे ती जमीन वापरतात भाड्याने वापरतात जो एमआरडीसी चा भाडा आहे तो तो एमआरडीसी चा भाडा असेल तो माझं स्वतः वैयक्तिक भाडं आहे माझं काय म्हणणं आहे प्रत्येक तीन वर्षाने कायदा पटतो प्रत्येक वर्षा तीन वर्षाने बाहेर जोडतो तर मी त्यांना सांगितलं की मला एका म्हणजे स्क्वेअर फुटला एक रुपया भाडा पाहिजे होता कधी एकोणीसशे शहाण्णव पासून तो तीन वर्षाकरता त्याच्यानंतर मी त्यांना तीन रुपये लिहिले आता मला पाच रुपये प्रमाणे स्क्वेअर फुटप्रमाणे भाडा जर माझ्या जागेचा त्याही दिला संपूर्ण माझा भाडा आणि माझ्या माझी झालेली हानी कोणती झाडांची ती त्याही द्यावी नाही तर त्याही कारवास भगव सुखाने आज माझी झाडं काही तोडलेली आहेत ना म्हणजे समजा उद्या कंपनी जर त्या जमिनीच्या बदल्या तुम्हाला जर मोबदला द्यायला तयार असेल तर तुम्ही ते घ्याल घ्याल अहो त्याही कोर्टाला फसवला तो श्रीनिवासन आहे ना त्यांनी स्वतः कोर्टासमोर हो मान्य करू शकाल त्याही संगम मताने आमच्या वकिलाला काही हाताखाली घेतला कोर्टामध्ये कधी मान्य झाली हा ते माझ्याकडे आहे कागद दोनशे आठ कालावधीमध्ये आहे माझ्याकडे तो कागद ते काय माहित आहे का त्याने नंतर त्यांना कव्हर केला कोर्टाने त्यांना द्यायला सांगितले पैसे ते नंतर मी माझ्या वकिलाला फोन केला तो वकील का तर ठीक आहे म्हणण तर आमचा वकील आणि ते संगम माताने याला दुसरा फाटा फोडला त्याही मग त्याही त्यांना असा फाटा फोडला का आपण असं याला एवढे पैसे देण्यापेक्षा एखाद्या दे शेतकऱ्याला आपण अजून याला तारंग जर ठेवला तर मग आपल्याला काहीतरी फायदा होईल अशी त्यांची ते कुटीर बुद्धी त्यांना आठवली त्याखाली आणि तो वकील सुद्धा माझ्याला सहा महिन्यातच मिळाला मी त्याला बोललो मी वारकरी माणूस आहे माझ्याशी काही खोटा बोलू नको बेचारा सहा महिन्यात असतो मिळाला मी आणि हे स्वतः मी न्यायाधीश समोर सांगितला त्यावेळी त्यांचे वकील पण हजर होते या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करायचा प्रयत्न केला हो स्वतः तक्रार दाखल केलेली आहे पोलिस स्टेशनला मी त्याने स्वतः घेऊन पण गेलो एखाद्या गरिबांनी जर मी त्यांना सांगितला एखाद्या गरिबांनी जर डफरी टाकली तर अतिक्रमणा खातून तुमच्या अतिक्रमण खात्या जाऊन लगेच उडवतो आणि तुम्हाला मी वारंवार विनंती करतो मला लेटर पाठवतो तरी तुम्ही काय काढत नाही याचा अर्थ काय त्यांच्यावर पण कोणाचा तरी दबाव असेल सगळेच अधिकारी सारखे नसतात त्यांच्यावर कोणाचा दबाव असेल हा दबाव कुठे तो शोधून काढायला पाहिजे हो मागे केली दोन हजार एकवीस सालाला केली आहे तक्रारी मी त्यांना स्वतः भेटू शकतो मग माझ्याकडे तक्रारी केली आहे आणि महानगरपालिकेला खारगर महानगरपालिकेला जाऊन अतिक्रमण काढण्यासाठी मी तक्रार केली त्या टायमाला त्या अधिकाऱ्याला दोन तास बाहेर बसवला होता कंपनीने आतमध्ये घेतला नाही काढायला आलेले आले ते काढायला गेले दोन बाजूला त्याकडे एकच फक्त कारण आहे का आमच्या कोर्टामध्ये केस चालू आहे एवढंच फक्त कारण आहे दुसरा कारण नाही तरी म्हणजे दोन हजार पासून ती केस चालू झाली पहिल्या सुरुवातीला जेव्हा एकोणीशे शहाण्णव पासून ज्या टाइम लावला त्या टाइम त्याही मला काय सांगितलं आज ना उद्या आपण मिटून टाकू तुमची माणसं कामाला घेऊ लोकांचे मी बरं थोडासा असा विचार केला माझ्या गावातील डावीस लोक कामाला आहेत आपल्यामुळे याच्यामध्ये या नको एक मी वारकरी माणूस आहे दया आपल्या आपल्या हृदयामध्ये आहे त्या दयाचा त्याही उलट फायदा घेतला कोर्टामध्ये माझा आधी कोर्ट असा आहे माझ्या कारण मी पन्नास कोटीचा त्यांच्यावर दावा टाकलेला आहे जमीन माझा आता क्लिअर कट उतारा तुम्हाला मी दाखवलेला आहे माझा क्लिअर कट उताराच आहे आणि एवढे वर्षाची मला भरपाई म्हणून पन्नास कोटी रुपये त्याही द्यावे असं माझं मत आहे आणि नंतर तर त्यांना जमीन खरेदी करायची असेल तर मी त्यांचा विश्वास ठेवूच कसा त्याही जर मला भरपाई जर दिली तर मला कुठे थोडा विश्वास तयार होईल आला का लक्षामध्ये भरपाई द्यायला तयार नाहीत आज साधारण जर घाटावर पीक गेला तर शेतकरी आत्महत्या करतो मी काय करायचं त्याही सांगावं ना कोणी पण आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचं अधिवेशन चालू आहे सव्वीस तारखेपर्यंत अधिवेशन सुरू आहे आपण राज्यातल्या जनतेला आणि सरकारला काय सांगू इच्छित मी त्यांना असे असे विनंती करतो की आज अधिवेशनामध्ये आई हा विषय घेऊन त्याला कोणता म्हणतात प्रश्न तारांकित प्रश्न म्हणतात का तारांकित प्रश्न घेऊन माझ्या गाडीतले खासदार आमदार इथे आहेतच त्याही तो प्रश्न ताबडतोब मांडून लवडी सोडी न्याय निवारा करावा का आमच्या शेतकरी नव्हतं त्यांचं होईल का आमच्या शेतकऱ्यावर आणण्या तीस वर्ष आणण्या आहे हे लहानशेपत बातमी आहे शेतकऱ्यांनी करी शेत सरकार सांगायचं कसा किंवा आता शेतकरी सुखी तर दग सुखी संदर्भात प्रशांत प्रशांत ठाकूरला भेटलो थाकौर खायदर राम ठाकूर यांना भेटलो बाळा पाटोला भेटलो मी त्यांना नाही भेटलो ना असं नाही प्रत्येकाला मी भेटलो त्याही त्यांच्या प्रतिक्रिया त्यांना व्यक्त केल्या असतील कोणाला आयकल कंपनीला पण आयकर कंपनी त्यांना जो म्हणायला तयार नाही आमच्या गावातले राम पाटील म्हणजे माझी सरपंच आमच्या गावातले राम पाटील हे माझ्या पाठी बरोबर होते त्या टायमाला आम्ही मामलेदार मी येता सांगितली राम पाटलाही त्यांची बरीच समज काढली का जमीन त्यांची आहे आणि एकच नाव असल्या कारणाने त्याही ते बरेच प्रकार केला ते प्रकारात त्यांना म्हणजे यश आलं नाही कोणाला कंपनीला म्हणजे खोटेपणा प्रकरण केला लेखी हा लेखी लेखी केस एफ ले केले का नाही केले आपल्याला काय सारू सामान्य माणसाला समजत स्टेशनला पोली मी पोलीस स्टेशनला जातो मी आणि आता आतापासून माझी याची इच्छा आहे लक्षामध्ये काय करायचं ते त्या ना सामान्य माणसाला नाही ना याचा अर्थ काय लिहायचं ते जर ते मध्ये कॉलम ठेवत असेल मला काय समजेल